नमस्कार, बी पी एनमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत आबासाहेब पाटील. अकरा तारखेला जन आक्रोश आंदोलन शाहूवाडीत विविध प्रश्नावरती आहेत. त्यांनी प्रश्न घेतला की वन्य प्राण्यांच्या पासून जे पीक जे हो नष्ट होते त्याला आजपर्यंत कोण वाली नव्हता. हा जटिल आणि एक महत्त्वाचा प्रश्न त्यांनी हाती घेतलेला आहे. चला आपण त्यांच्याशी जरा संपर्क करूया. साहेब, ह्या म जन आक्रोश आंदोलनाची तयारी कशी चालली आहे?
आंदोलनाची तयारी म्हणजे आंदोलनाच्या पूर्वी आम्ही तहसीलदार, जिल्हा वन अधिकारी, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांच्याकडे निवेदनं दिलेले आहेत. आमच्या शाहूवाडी तालुक्याचा जो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, वन्य प्राण्यापासून शेतकऱ्यांचं होणारं नुकसान हे फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. रात्रातभर गावं जे गावं शेतात जाऊन पिकाचं संरक्षण करतात. अगदी काल एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये सुद्धा एक सातवी शिकणारा मुलगा की वडील आजारी असल्यामुळं त्याला शेतात जाऊन श- पिकाचं संरक्षण करावं लागतंय. म्हणजे आज आमची अशी परिस्थिती आहे की त्याच्यामध्ये गवे आहेत, रानडुकरं आहेत, त्याच पद्धतीनं बेकरं आहेत आणि वेगवेगळ्या पद्धतीचे अनेक प्राणी, त्याचप्रमाणे बिबटेसुद्धा आज खाली वन प्राण्यांच्या प्राणी सगळे खाली जंगलं सोडून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसायला लागलेले आहेत. आणि याच्यावरती कोणताही उप कोणतीही उपाययोजना करण्याचा निर्णय शाहूवाडीतील वन अधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा जिल्हाधिकारी असतील किंवा जिल्हा वन अधिकारी यांची उपाययोजना करताना दिसत नाहीत. आणि याच्यामुळं आमचा शेतकरी हा हवालदिल झालेला आहे की रात्रभर पिकांचं संरक्षण करायचं, दिवसभर पुन्हा शेतात थांबायचं, या सगळ्या गोष्टीमुळे शेतकऱ्याचं जे दिवसाचं रुटीन आहे हे सगळं चेंज झालेलं आहे. आणि हे कुठंतरी आपल्याला पटलावर आणावं लागेल. शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये होतंय,
मला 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 काय म्हणायचं आहे, मराठवाड्यामध्ये शेतीच्या बाबतीमध्ये जसे शेतकरी आता फार अडचणीत आहेत, तशीच ही वेळ पिकाच्या बाबतीत येत आहेत म्हणून.
त्याच्यापेक्षा भयानक अवस्था आहे. मराठवाड्याची पेक्षा भयानक अवस्था आता पश्चिम महाराष्ट्रातील शाहूवाडी तालुक्यात झालेली आहे. आज गुंठ्यापासून एकरामध्ये नुकसान व्हायला लागले. आज एका एका शेतकरी दोन दोन तीन तीन एकरामधलं जे पीक आहे ते उद्ध्वस्त केलं जात आहे आणि त्याला कोणी वाली नाही, शेतकऱ्याचा कोणी वाली नाही, शेतकऱ्याला कोणी विचारणारा नाही. आज त्या शेतकऱ्यांच्याकडे रात्री आम्ही प्रत्येक गस्तीवर जाऊन प्रत्येक गावागाव जाऊन स्वतः भेटी देतोय. त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्याकडून आम्हाला ऐकायला मिळालं की आम्हाला प्रति गुंठा फक्त साडेतीनशे रुपये दिले जातात आणि कागद एका गुंठ्यासाठी अडीच हजार रुपये खर्च करावे लागतात आणि हेलपाटे मारायचे ते वेगळे. म्हणजे आम्ही जर अडीच हजार रुपये खर्च करून साडेतीनशे रुपये मिळवायचे असतील मग त्यापेक्षा आम्हाला हा तुमचा मोबदलाच नको. आणि म्हणून आमची मागणी आहे, शेतकऱ्याचं आमचं बी बियाणंसुद्धा साडेतीनशे रुपयामध्ये येत नाही, हे सगळं सरकार आणि शासनानं समजून घ्या.
हां, बरोबर.
आणि साडेतीनशे रुपये जर तुम्ही आमच्या तोंडावर मारत असाल तर आम्ही साडेतीनशे उचलून तुमच्या तोंडावर मारायची हिंमत आमच्या शेतकऱ्याच्या मध्ये आहे. म्हणून आमची जी प्रमुख मागणी आहे, या तालुक्यातील शेतकऱ्याला पाच हजार प्रति गुंठा मिळाला पाहिजे आणि संपूर्ण पिकाचा एक रुपयामध्ये सरकारी पीक विमा मिळाला पाहिजे. या प्रमुख दोन बाबी आमच्या समोर आहेत. पण तुमची किती डुकरं सोडा, किती तुमचे गवे येऊ देत, आमचं सगळं धान्य पिकं सगळं उद्ध्वस्त करा, आमचं काय अडचण नाही. आम्हाला गुंठ्याला पाच हजार रुपये आमचे तुम्ही द्या. आणि हे जर तुम्ही करत नसाल, आज गेल्या दोन दिवसापासून प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान झालेलं आहे. त्यांना कळवलेलं आहे, पंधरा पंधरा दिवस झाले, एक मिनिट ऐका, पंधरा पंधरा दिवस झालं वन अधिकारी फिरकलेले नाहीत, लोकांचं नुकसान झालेलं आहे.
नाही पण साहेब मी
मोळावड्यामध्ये दिनेश पाटील मी नावं सांगतो, त्याच्या शेतात जाऊन सव्वा एकरचा मका उद्ध्वस्त केलेला आहे. तुमचा ते चार ते पाच वेळा तुमच्याकडे बघितलेलं नाही. आज दिवस वाट बघणार आहे, उद्या ठोक इशारा या सरकार आणि शासनाला, सगळं पीक कापून आणणार ट्रॉलीमध्ये आणि वन अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये टाकणार आहे. आणि मीडियाच्या समोर साक्षीनं हे सगळं नुकसान तुमच्या कार्यात आणून टाकू. एका गावचं नाही, ज्या ज्या गावात अशा घटना घडतील ट्रॉल्याच्या ट्रॉल्या आणून टाकू तुमच्या कार्यालयात आम्ही. आणि मग तुम्ही कशी भरपाई देत ना आम्ही बघूया. अकरा तारखेपर्यंत या सगळ्या विषयावरती निर्णय घ्या. अकरा तारखेला जन आक्रोश आंदोलन याच मैदानावरती याच तालुक्यामध्ये येणार आहे आणि याची गंभीर दखल शासनाने सरकारने घ्यावी आणि आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
जन आक्रोश आंदोलन अतिशय तीव्र करण्यात येईल. जर शासनानं ह्याची दखल ह्या चार दिवसात जर नाही घेतली तर उभं पीक कापून ऑफिसमध्ये आणून टाकल्याचा गर्भित इशारा त्यांनी दिलेला आहे. बी पी एनसाठी शावाडीवरून रमेश डोंगरे.